Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शेडशाळ येथील परमपूज्य श्री महादेव स्वामी परमपूज्य कल्याणताई धर्मर मठात कार्तिक विधी उत्साहात, 3 मार्चला यात्रेचे आयोजन. कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या परमपूज्य श्री महादेव स्वामी व परमपूज्य कल्याणताई देवी धर्मर मठामध्ये सोमवारी कार्तिक विधी आणि कार्तिक महापूजा उत्साहात पार पडली. कार्तिक विधीनंतर बरोबर एक महिन्याने परमपूज्य श्री महादेव स्वामी व परमपूज्य कल्याणताई देवी धर्मर देवांच्या यात्रेचे आयोजन करण्यात येते. या यात्रेच्या पूर्वतयारीला कार्तिक विधीपासून सुरुवात होते. कार्तिक विधी विशाळी अमावस्येनंतर येणाऱ्या सोमवारी करण्यात येत असते. विशाळी अमावस्येनंतर येणाऱ्या रविवारी शेडशाळा येथील भाविक मिरज तालुक्यातील टाकळी बोलवाड भागामध्ये जाऊन करंजांच्या झाडाच्या फांद्या घेऊन येत असतात.
शिवपार्वती शिव हर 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 देव महाराज.
यानंतर सोमवारी या करंजांच्या फांद्यांचे पूजन होऊन श्री महादेवस्वामी मठातील मंडपावर करंजांच्या झाडांचा पाला घालण्यात येतो. आंब्याच्या डहाळ्या आणि तोरण बांधून सायंकाळी महापूजा करण्यात येते. कार्तिक विधीनंतर बरोबर एक महिन्याने म्हणजे महाशिवरात्री अमावस्येनंतर येणाऱ्या सोमवारी परमपूज्य श्री महादेवस्वामी व परमपूज्य कल्याणताई देवी धर्मर या देवांच्या यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी 3 मार्च रोजीपासून यात्रेचा शुभारंभ आहे. यात्रेच्या पूर्वतयारीला सुरुवात करण्यात आलेली आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.